राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांसाठी येत्या पंधरा जानेवारीला मतदान आणि सोळा जानेवारीला निवडणुकांचा निकाल लागणार आहे या निवडणुकीसाठी सगळे राजकीय पक्ष पूर्ण ताकदीनं मैदानात उतरले पण काल दोन जानेवारीला राज्यभरात मोठा गोंधळ पाहायला मिळाला जानेवारी हा उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता या दिवशी मोठ्या संख्येनं उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले त्यामुळे राज्यात मतदानाआधीच तब्बल सदुसष्ट उमेदवारांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली त्यातही बिनविरोध निवड झालेल्यांमध्ये सर्वाधिक उमेदवार सत्ताधारी भाजप शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होते राज्याच्या राजकारणात याआधी कधीही अशा प्रकारे निवडणूक झाली नव्हती यामुळे याची चर्चा सगळीकडे व्हायला लागली आहे अनेकांनी यावर आक्षेप घेतलाय खुद्द विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावरती आरोप केले जात आहेत महत्वाचं म्हणजे इतक्या मोठ्या संख्येनं नगरसेवक बिनविरोध निवडून आल्याची दखल राज्य निवडणूक आयोगानंही आहे निवडणूक आयोग या सगळ्याची चौकशी करणार असल्याची माहितीये नेमकं घडलं काय राज्यभरात एवढ्या मोठ्या संख्येनं बिनविरोध नगरसेवक कसे निवडून आले यावर आक्षेप काय घेतला जातोय निवडणूक आयोग कशाची चौकशी करणार आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभिडू सगळ्यात आधी राज्यभरात कोणत्या पक्षाचे किती उमेदवार कुठे कुठे बिनविरोध निवडून आले ते बघूया उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी बिनविरोध निवडीमध्ये भारतीय जनता पक्षानं आघाडी घेतली भाजपचे राज्यात तब्बल पंचेचाळीस उमेदवार बिनविरोध निवडून आले यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे एकोणीस आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन उमेदवार बिनविरोध निवडून आले महत्वाचं म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या कल्याण डोंबिवली मतदारसंघात सर्वाधिक उमेदवार बिनविरोध निवडून आलेत या मतदारसंघात भाजपचे पंधरा आणि शिंदे गटाचे सहा असे तब्बल एकवीस जण बिनविरोध आले पुणे जिल्ह्याचा विचार केला तर पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत भाजपचे प्रत्येक दोन दोन असे एकूण चार नगरसेवक बिनविरोध आले उत्तर महाराष्ट्रातल्या चार महानगरपालिकांमध्ये एकूण सतरा जण बिनविरोध निवडून आले आहेत त्यात भाजपचे दहा आणि शिवसेना शिंदे गटाचे सहा उमेदवार आहेत भाजपच्या दहा पैकी सहा जण जळगाव आणि चार जण धुळे शहरात बिनविरोध निवडून आले शिंदे गटाचे सहाही उमेदवार जळगाव मधून निवडून आले आहेत मालेगावमध्ये स्थानिक इस्लामिक पार्टीचा एक उमेदवार बिनविरोध निवडून आलाय अहिल्या नगरचा विचार केला तर तिथे भाजपचे तीन आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे दोन जण बिनविरोध निवडून आलेत पनवेल आणि भिवंडी निजामपूर महापालिकेत भाजपचे प्रत्येक सहा सहा उमेदवार बिनविरोध आले एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात त्यांच्या पक्षाचे सात उमेदवार बिनविरोध आले महत्त्वाचं महत्वाचं म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्यातल्या महापालिकांमध्ये एकाही प्रभागात बिनविरोध निवडणूक झाली नाही आता राज्यभरात एवढ्या मोठ्या संख्येनं उमेदवार बिनविरोध निवडून आल्यानंतर यावर आक्षेप काय घेतला जातोय ते बघूया महापालिका निवडणुकीत सत्ताधारी पक्षानं पोलीस आणि सरकारी यंत्रणांचा दुरुपयोग केल्याचा आरोप विरोधी नेत्यांकडून केला जातोय रवींद्र चव्हाण यांच्या कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपच्या उमेदवारांनी धमकावल्याचा आरोप विरोधी उमेदवारांनी केलाय ठाणे आणि कल्याण डोंबिवली महापालिकेत भाजप आणि शिंदे गटाचे उमेदवार मोठ्या बिनविरोध मनसेचे अविनाश जाधव यांनी कार्यकर्त्यांसह काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त केला कल्याण डोंबिवलीतल्या अनेक अनेक उमेदवारांना कोटी रुपयांना विकत घेण्यात आलं आमच्या संपर्क केला जात होता पोपरी इथल्या मनसेच्या उमेदवाराला पाच कोटी रुपयांची ऑफर देण्यात आली होती मशाल चिन्हावरच्या एका महिला उमेदवाराच्या घरी शुक्रवारी सकाळी पोलीस गेले त्यांच्या पतीची चौकशी करण्यात आली त्यांना रात्रीपासून अनेक जण शोधत होते त्यांना विकत घेण्याचा प्रयत्न झाला दिवसभरात शंभर कोटी रुपयांचा व्यवहार झाला असे गंभीर आरोप अविनाश जाधव यांनी केले यावरून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावरतीही गंभीर आरोप झाले विरोधी उमेदवारांना धमकावल्याचा विरोधी उमेदवारांचा अर्ज स्वीकारू नये म्हणून सरकारी अधिकाऱ्यांवर दबाव आणल्याचा आरोप विरोधकांनी केलाय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपका यांनी सोशल मीडियावर राहुल नार्वेकरांचा एक व्हिडिओ शेअर करून ते विरोधी पक्षाच्या उमेदवारांना धमकावत असल्याचं म्हटलं चपका यांनी नार्वेकर यांच्यावरती आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करून कारवाईची मागणी केली आहे काँग्रेसच्या सतेज पाटील यांनी फक्त महायुतीचे उमेदवार बिनविरोध कसे होत आहेत निवडणुकीत पैशाचा प्रचंड वापर झालाय निवडणूक आयोगाने निष्पक्षपणे याची चौकशी करावी अशी मागणी केली आहे दोन जानेवारीला उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी राज्यातल्या अनेक भागांमध्ये वादावादी आणि आरोप प्रत्यारोपांच्या घटना घडल्या काही महापालिकांमध्ये एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचे प्रकार घडले शासकीय यंत्रणांनीही सत्ताधारी महायुतीला मदत होईल अशीच भूमिका घेतल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून केला के जातोय लोकांचा मूलभूत मतदानाचा अधिकार काढून घेतला जातोय असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे आता या सगळ्यावरती निवडणूक काय म्हटलंय आयोग यावर काय कारवाई करणार आहे ते बघूया राज्यभरात इतक्या मोठ्या संख्येनं बिनविरोध नगरसेवक निवडून आल्याची दखल निवडणूक आयोगानं घेतली आहे आयोगानं मुंबईसह राज्यातल्या बिनविरोध निवडणुकांची चौकशी करण्याचे आदेश दिले निवडणूक बिनविरोध करताना कोणाकडून दबाव आला होता का कोणाला आमिष दाखवण्यात आली होती का याबाबतचे अहवाल आयोगानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून मागवले आहेत महत्वाचं म्हणजे ही सगळी चौकशी पूर्ण होईपर्यंत बिनविरोध आलेल्या उमेदवारांच्या विजयाची घोषणा केली जाणार नाही अशी माहिती राज्य निवडणूक आयोगानं दिली आहे कुलाबातल्या तीन प्रभागात काँग्रेस जनता दल आणि आपच्या उमेदवारांनी दबावाखाली नॉमिनेशन न स्वीकारल्याचा आरोप केलाय या प्रकरणाची ही चौकशी होणार आहे निवडणूक आयोगाने मुंबई महापालिका आयुक्त आणि वॉर्ड ए कार्यालयातले सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे आदेश दिले आहेत नियमभंग सिद्ध झाल्यास निवडणूक अधिकाऱ्यावर कारवाई होऊ शकते अशी माहिती आहे आता या संदर्भात निवडणूक का आयोगाकडे कारवाईचे काय काय अधिकार आहेत ते पाहू निवडणुकीत एखाद्या उमेदवाराला धमकवून किंवा दबावाखाली अर्ज मागे घेण्यास भाग पाडण्यात आलं असेल तर ही अत्यंत गंभीर बाब मानली जाते हे सिद्ध झालं तर आयोग कलम एकशे एकाहत्तर सी च्या अंतर्गत पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश देऊ शकतो संबंधित व्यक्ती दोषी आढळली तर तिला एका वर्षापर्यंतच्या कारावासाची शिक्षाही होऊ शकते निवडून आलेल्या उमेदवारानं असं केल्याचं सिद्ध झालं तर आयोग निवडणूक निकाल रद्द करू शकतो संबंधित व्यक्तीला भविष्यात निवडणूक लढवण्यापासून अपात्र ठरवण्याचे अधिकारही आयोगाकडे आहेत अत्यंत टोकाच्या परिस्थितीत एखाद्या ठिकाणी मुक्त निवडणूक होणं शक्य नाही असं आयोगाला वाटत असल्यास आयोग त्या विशिष्ट प्रभागातली किंवा संपूर्ण महानगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया स्थगित करू शकतो संविधानाच्या कलम दोनशे त्रेचाळीस के अंतर्गत राज्य निवडणूक आयोगाला निवडणुकीचे नियंत्रण करण्याचे अनेक अधिकार आहेत याचा वापर करून आयोग विशेष चौकशी समिती नेमू शकतो उमेदवारी मागे घेण्याची मुदत संपल्यानंतर आयोग थेट पुन्हा नावाचा समावेश करू शकत नाही मात्र पीडित उमेदवाराला न्यायालयात इलेक्शन पेटिशन म्हणजेच निवडणूक याचिका दाखल करण्याचा मार्ग मोकळा असतो चौकशीत दबाव सिद्ध झाला तर न्यायालय ती निवडणूक शून्य म्हणून घोषित करू शकतो सध्या तरी राज्यभरात मतदानाआधी सदुसष्ट उमेदवार बिनविरोध निवडून आल्यानं याची चर्चा सगळीकडे होते त्यातले बहुतेक उमेदवार सत्ताधारी महायुतीचे असल्यानं युतीच्या युती नेत्यांवर दमदाटीच्या आणि पैशांचा वापर केल्याचे आरोप होत आहेत यात आता निवडणूक आयोगानं हस्तक्षेप करून चौकशीचे आदेश दिले आहेत आता या प्रकरणात निवडणूक आयोग काय कारवाई करत बिनविरोध आलेल्या उमेदवारांना विजय घोषित केलं जातं का हे पाहणं महत्वाचं असेल तुम्हाला या सगळ्या बाबत काय वाटतं तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी वोल भिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका